नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुसह्य पालकत्व आणि parenting tips याबद्दल आपण या ठिकाणी माहिती बघत आहोत. या ठिकाणी आज आपण एक वेगळा विषय हाताळलेला आहे. मुलाचं संगोपन खरंच सोपं नसतं, खूप आव्हानं असतात त्यांच्यात. एरवीसुद्धा अगदी नॉर्मल मुलाचं वागणं, त्याचे मूड्स वारंवार बदलत असतात. हे बदल आपण दुर्लक्ष करण्यासारखे मुळीच नसतात. मग ही एक पासिंग फेज आहे असं म्हटलं जातं, पण काही वेळा त्यातून काही गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. अलीकडे शहरी भागामध्ये कनिष्ठ आणि मध्यम वर्गात एकंदर सुबत्ता वाढत चालली, त्यामुळे कुपोषण, वाढ खुंटणं, वरचेवर आजारपण या गोष्टी कमी होत आहेत. म्हणजे मूल अधिकाधिक निरोगी होत आहेत का? शहरामध्ये लग्न किंवा मूल नको असं म्हणणाऱ्या जोडप्यांची संख्या वाढत आहे. मुलं झाली तर ते एकटंच असू देत, आणखीन फार तर आम्ही एखादं कुत्रं किंवा मांजर पाळतो असे म्हणणारे कमी नाही आहेत. आई बाबा दोघंही पूर्ण वेळ कामासाठी घराबाहेर असणार आणि घरातून काम करत असले तरी ते प्रचंड तासनतास मग्न असणार, हे आता गृहीत आहे. अशा परिस्थितीत मुलांमध्ये एकटेपणा, नैराश्य, चिंता, त्याचबरोबर मानसिक आजार यासुद्धा गोष्टींची लक्षणं दिसू लागलेली आहेत. शाळांमध्ये समुपदेशन उपलब्ध असणं गरजेचं वाटू लागलेलं आहे. एकीकडे आहे प्रॉब्लेम ऑफ फिल्टी आणि कपडे, खेळणी, खाद्यपेय या साऱ्यांची इतकी बेसुमार लयलूट आहे की कशाचीच किंमत वाटू नये, त्यातलं काय निवडावं हे कळू नये, पण ते दुसऱ्याशी शेअर मात्र नक्की करायचं. करमणुकीचे कार्यक्रम, चैनीच्या गोष्टी, वाढदिवस, वेगवेगळे डेज यांच्या पार्ट्या या सगळ्यांचा अतिरेक होतोय, इतका की त्यातून मिळणारा आनंद अगदी अल्पजीवी वाटावा. आत्ताचे पालक दोघेही उच्चशिक्षित, वर्क होल्ड प्ले हार्ड या संस्कृतीचे पाईक असतात. मुलांना खूप साऱ्या महागड्या वस्तू आणून देणं, रोजच्या दिवसाला वेगवेगळे क्लास लावणं, सुट्ट्यांमध्ये वेगवेगळ्या शिबिरांमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना अडकवून टाकणं, त्यातच सुजाण पालकत्व आहे असं समजणारे. त्याहून वाईट म्हणजे मुलांना आम्ही तुमच्यासाठी काय काय करतो, किती महागड्या शाळेमध्ये तुम्हाला घातलंय, किती प्रकारचे शूज आणून दिलेले आहेत हे आणि अशाच प्रकारचं ऐकवणं, त्यातून येतं अवास्तव अपेक्षांचं ओझं. पालकांच्या महत्त्वाकांक्षेत आपण पुरे पडणार की नाही, वर्गातल्या इतर मुलांच्या मानाने आपण स्कोअर करणार किंवा नाही याचा ताण निर्माण होतो. समवयस्क मुलांचा ताणही कमी नसतो. आपले सवंगडी आपल्याला त्यांच्या खेळामध्ये सामावून न घेता सारखे तुझ्याकडे काय नाही जे माझ्याकडे आहे हेच दाखवत असतात. भावनाप्रधान मुलांमध्ये त्यामुळे एक न्यूनगंड तयार होतो. अशी मुलं एकलकोंडी होतात, इतरांच्यात खेळणं टाळतात. जिथं सर्वांमध्ये मिसळण्याची, पुढं होऊन काही करण्याची गरज आहे तिथं ती कमी पडतात.
अमुक वस्तू नाही म्हणजे कमीपणा असं समजून आईवडिलांच्या मागं ती लागतात. त्यांच्या या मागणीला नकार मिळाला तर ते पचवण्याची ताकद त्यांच्यामध्ये मुळीच नसते. त्यातली काही मुलं आक्रमक आणि हिंसक बनतात, तर काही भित्री आणि आत्मविश्वास शून्य अशी सुद्धा बनतात. हे सर्व टाळण्यासाठी पालकांनी मग नेमकं करायचं काय? तर मुलांना गरजेच्या वस्तू आणून देणं ही पालकांची जबाबदारीच आहे. पण गरज म्हणजे नेमकं काय? तर अतिमहागड्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये मुलांकडे असणाऱ्या वस्तू पाहिल्या तर अगोदरच्या पिढीला चक्कर येईल. गरज आणि इच्छा यातला फरक पालकांनीही समजून घेतला पाहिजे बरं, आणि मुलांनाही समजावून सांगितला पाहिजे. आपली शैक्षणिक, कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन मुलांच्या शाळेची निवड केली तर फायदा होईल. अपेक्षांचं ओझं कमी होईल. मुलांची प्रत्येक मागणी तत्क्षणी पुरवली पाहिजे असं काहीच नाही आहे. वेळप्रसंगी कठोर होऊन नकाराची सुद्धा भूमिका बजावली.